नमस्कार मुलांनो, आज आपण आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत रामायण परीक्षा प्रमाणपत्र वाटप आज होणार आहे. आपल्या शाळेत रामायणची परीक्षा झालेली होती, तर इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये आपले एकूण 9 विद्यार्थी बसलेले होते. तर 9ही विद्यार्थी आपले छान मार्कांनी, चांगल्या मार्कांनी पास झालेले आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचे आज आपण प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण मुलींपासून सुरुवात करूया मुलांना. चला. भूमी संदीप गोलांबडे, भाविका रणजित कडू, मानसी नारायण भडांगे, सलोनी वसंत गावित, हर्ष अशोक सांबर, कार्तिक संतोष कोरेरू, मुकुंद आबा घेवरे, रुद्र लक्ष्मण पवार. भूमी, अभिनंदन तुझे. भाविका, अभिनंदन. मानसी, अभिनंदन. सलोनी, अभिनंदन. हर्ष, अभिनंदन. कार्तिक, अभिनंदन. मुकुंद, अभिनंदन आणि रुद्र, अभिनंदन. सर्व विद्यार्थ्यांचे आपण आज रामायण परीक्षामध्ये हे विद्यार्थी चांगल्या मार्काने पास झाल्याबद्दल त्यांचे आपण अभिनंदन करणार आहोत मुलांनो. खूप खूप कौतुक. तुम्ही खूप मेहनत घेतली. तुमच्या आज या मेहनतीला तुम्हाला यश मिळालेलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा अनमोल परिवाराकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. Thank you.